सिरसी येथील बस स्थानक परिसरात खासगी प्रवासी वाहनांची दिवसभर गर्दी राहत असल्याने एसटीच्या चालकांना नाईलाजाने बस रस्त्यावर उभी करावी लागते त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन मोठी दुर्घटना होण्याचा धोका सतत लागून असतो सिरसी हे उमरेट तालुक्यातील उमरेट हिंगणघाट रोडवरील मोठी बाजारपेठ असलेले गाव आहे नागपूर आणि वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर स्थित असल्याने या मार्गावर वाहनांची दिवसभर मोठी गर्दी असते ये जा करणाऱ्या प्रवाशांसाठी गावात बस स्थानक आहे परंतु सध्या हे बस स्थानक खाजगी ऑटो इत्यादी वाहने बस स्थानक परिसरात उभी करण्यात येतात एसटी बस उभी करायला यामुळे जागाच मिळत नाही आणि त्यामुळे नाईलाजाने बस चालकास रस्त्यावर बस उभी करून प्रवासी बसवावे किंवा उतरवावे लागते बस स्थानक परिसरापर्यंत एसटी पोहोचत नसल्याने प्रवासी रस्त्याच्या कडेला उभी राहणारी एसटी भरधाव जाणारी जाम होणारी वाहतूक यामुळे अपघाताचा धोका नेहमीच लागून असतो प्रवाशांना जीव मुठीत घेऊन या मुठी परिसरात वावरावे लागते आहे एवढंच नव्हे तर परिसरातील व्यापारी व्यावसायिक त्यांच्या दुकानातील कचरा बस स्थानक परिसरात आणून टाकतात त्यामुळे या परिसराला डम्पिंग यार्डचे स्वरूप आल्याचे दिसून येते सर्वत्र पसरलेली घाण आणि दुर्गंधी यामुळेही बस स्थानकात प्रवासी जाणे टाळतात वरील सर्व बाबींकडे स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष आहे तर बस स्थानक परिसरातून चालणारी अवैध प्रवासी वाहने त्यांनी बस स्थानकावर केलेला कब्जा रस्त्याने वेगात धावणारे ट्रक टिप्पर याकडे पोलीस जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याची गावकऱ्यांची ओरड आहे एखादा मोठा अपघात घडल्यानंतर पोलीस वरील बाबींकडे गांभीर्याने बघणार का असा प्रश्न गावकऱ्यांकडून उपस्थित केला जातो आहे शिवाय गावातून सुसाट वेगाने धावणाऱ्या वाहनांच्या गतीला ब्रेक लावण्यासाठी गावातील रस्त्यावर ब्रेक प्रतिबंधक बनविण्याची मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येत आहे महादर्पण न्यूजकरिता भूपेश पाट्रावे उमडे